नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की एकदा सत्या उचलून मीराला तिथे किचन वट्ट्यावरती बसवतो आणि म्हणतो, मला तुझ्याशी बोलायचं आहे, सांगितलं ना, आता हलायचं नाही या, असे म्हणून आता मीराचा हात पकडतो आणि म्हणतो, खरं खरं सांग, आज जे घडलंय ते सगळं खरं आहे? तेव्हा मीरा म्हणते, हो. आता लगेच सत्या बोलतो, नेमकं झालंय काय? तेव्हा मीरा म्हणते, मी का सांगू तुम्हाला? किती फोन लावण्याचा प्रयत्न केला हेच सांगण्यासाठी, पण तुम्ही माझा फोन घेतला का? नाही ना. तेव्हा त्या लगेच मीरा त्याच्याशी काही बोलत नाही. तेव्हा सत्या म्हणतो, ठीक आहे, माझ्या आता शेवटच्या प्रश्नाचं उत्तर दे, एवढ्या एकाच प्रश्नाचं. तेव्हा लगेच सत्या बोलतो, राजनी मला जे काही सांगितलंय ते समजा खरं आहे का? आता मात्र मीराला वाटतं की राजने दुकानाबद्दलच सत्याला सगळं काही सांगितलंय. तेव्हा लगेच मीरा म्हणते, हो, हे सगळं खरं आहे आणि हेच सांगण्यासाठी मी तुम्हाला एवढे फोन करत होते. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. तेव्हा आता लगेच तो आपला हात जोरदार दिशी तिथे भांड्याची पाटी ठेवलेली असते त्यावर आदळतो आणि मनाशीच बोलतो, म्हणजे खरंच या धूमकेतूला माझ्यापेक्षा सुजित कुमार जास्त आवडतो? हे कसं शक्य आहे? म्हणजे आपली काहीच लायकी नाही त्या टकल्यासमोर. नाही नाही नाही, असं होऊच शकत नाही, असे म्हणून रागातच आता सत्या रूममध्ये निघून जातो. तेव्हा आता मीरा लगेच मनाशीच बोलते, यांना काय झालं असेल, एवढे का भडकलेत हे? तर इथे आता समधी कामं आवरल्यानंतर मीरा सोफ्यावरती बसलेली असते. आता दिवसभर झालेला सगळा प्रकार मीराच्या डोळ्यासमोर आठवत असतो. कसं सुजित कुमारने त्यांची दुकानं पाडली आणि त्यानंतर आई किती रडत होती, आईला किती टेन्शन आलं होतं आणि सुधाकर काकांचे शब्दही तिला आठवू लागतात की लग्न झाल्यानंतर माझा मुलगा या घरची सगळी जबाबदारी घेईल, पण हे सगळं काय होतंय या सगळ्याचा विचार करून मीरा मात्र खूपच घाबरलेली असते. तेव्हा आता मीराला लगेच आपल्या आईची खूपच काळजी वाटायला लागते. तर इकडे मधू आपल्या आईला म्हणत असते, आई तू टेन्शन घेऊ नको बरं, सगळं काही ठीक होणार आहे. तेव्हा लगेच तिची आई बोलते, काय ठीक होणार आहे? दादा गेल्यापासून या घरात सगळं काही वाईटच घडतंय. बघ ना, आपली दुकानं गेली, अजून काही दिवसांनी आपलं घर पण जाईल. त्यामुळे मला खूप भीती वाटायला लागली आणि मला खूप त्रासही होतोय, असे म्हणून आता लगेच मीराच्या आईला इथे चक्कर येऊ लागतात. तेव्हा पटकन राज पळतच पाणी घेऊन येतो आणि तिला पाणी पाजतो. आता मात्र मधू राज दोघेही आपल्या आईला काय होतंय विचारू लागतात, पण याच वेळात लगेच तिची आई चक्कर येऊन खाली पडते. आता मात्र त्याच वेळेस लगेच इथे मीरा स्वप्नातून जागी होते. म्हणजे हे सगळं मीराला पडलेलं एक भयंकर स्वप्न होतं. मीरा मात्र खूपच घाबरलेली असते. तेव्हा ती बोलते, नाही नाही, आई कशी असेल, ती ठीक तर असेल ना, मला तिला फोन करावा लागेल.
आईला काही होता कामा नये, हे समद मला ठीक करायचे, असे म्हणून ती लगेच पटकन आपल्या आईला कॉल करते. तरी ते मधूने आपल्या आईसाठी मस्त वरण-भात बनवलेला असतो. ती आईला म्हणत असते, आई चल बरं मी भरवते. तर आई जेवायला नाही म्हणत असते. त्याच वेळेस मीराताईचा कॉल येतो. तेव्हा मधू बोलते, आता कशी खाशील बरं, तुझ्या मीराताईने कॉल केलाय ना, बघ बघ. तेव्हा मधू लगेच फोन उचलते आणि म्हणते, हो मीराताई बोल. तेव्हा मीरा बोलते, आई कशी आहे, ती ठीक आहे ना, तिला काही झालं नाही ना? तेव्हा मधू बोलते, नाही ती ठीक आहे, जरा टेन्शन घेतलं आहे तिने पण बरी आहे. हे बघ मी तिला जेवायला वाढते पण ती खातच नाही आहे. तेव्हा मीरा लगेच मधूला बोलते, तू फोन स्पीकरवरती ठेव बरं. मधू आता फोन स्पीकरवरती ठेवते. तेव्हा लगेच मीरा बोलते, आई तू काळजी करू नको, तू एकटी नाही आहे आई, ही मीरा तुझ्याबरोबर आहे आणि तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का मग? तेव्हा लगेच मीराची आई बोलते, अगं मीरा माझ्या तुझ्यावरती विश्वास आहे गं, पण. तेव्हा लगेच मीरा म्हणते, पण बिन काय बी नाही, तू जेवून घे आणि काळजी करू नको, उद्या मी तुला शब्द देते, उद्या दुकानं सोडवणार म्हणजे सोडवणार. तेव्हा मधू म्हणते, बघितलं आई, आता जेवण करून घे बरं, ताईने आता शब्द दिलाय, उद्या दुकानं घरी येणार आहेत. तेव्हा लगेच आता मीरा मधूला आणि राजलाही जेवून घे असे सांगते आणि फोन बंद करते. आता मात्र फोन बंद होताच मीरा मनाशीच म्हणते, मी आईला शब्द दिलाय खरा, उद्या दुकानं सोडवायची, पण कसं करणार मी हे सगळं? तर तिथे समोरच देवघर असतं. तर मीरा लगेच देवाकडे बघू लागते. लगेच मीरा देवासमोर जाऊन बसते आणि देवाला हात जोडते आणि म्हणते, देवा मी काय करू आता, कुठून मार्ग काढू, मला काही सुचतच नाही. हे सगळं ठीक करण्यासाठी मला चांगली बुद्धी दे, मला काहीतरी मार्ग दाखव, असे आता ती देवाला प्रार्थना करत असते. तर इकडे रूममध्ये सत्या हा आरशात स्वतःला बघत असतो आणि म्हणत असतो, बघ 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 सत्या, काय लायकी आहे तुझी, कसा दिसतोयस तू, किती दाढी वाढलेली. अरे तुझ्यापेक्षा ते धूमकेतूला तो टकला आवडतोय, तो टकला, बघ कसं शक्य हे. अरे बापरे, तो टकला खरंच आवडतोय धूमकेतूला. नाही नाही नाही, मग मी का गेलो मधी पडायला लग्नात, आणि का या दोन प्रेमिकांना तोडलंय मी. सत्या चुकीचं केलंय तू हे, फार खूप मोठं पाप करतोय सत्या तू हे. नाही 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 नाही, मला हे सगळं सुधरून घ्यावंच लागेल, हे शक्यच नाही आहे. त्या मीराला तो टकल्या आवडतो माझ्यापेक्षा, तो टकल्या चांगला आहे का? अरे बापरे, खूप अवघडच होऊन बसलंय ना. तर आता तेवढ्यात मीरा पाठीमागणे येते. आता सत्याला आरशात मीरा दिसू लागते. तेव्हा सत्या मात्र खूपच दारू प्यायलेला असतो. तो आता डोळे वर करू करू मीराकडे बघू लागतो. तर आता पाठीमागनं लगेच मीरा समोर येते आणि म्हणते, अहो मला जरा तुमच्याशी बोलायचं होतं. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, हो का, मग बोल की, काय बोलायचं आहे तुला? तेव्हा लगेच मीरा बोलते, आज जे झालं ना ते समजा मला तुम्हाला सांगायचं होतं, पण कसं सांगू ना मला तेच कळत नाही. तेव्हा सत्या म्हणतो, सांग सांग, जे काही असेल ना ते समजा सांग, आणि हे सगळं खरं आहे ना? तर लगेच मीरा म्हणते, हो.
मग आता सत्या मीराला म्हणू लागतो, बरं बरं मला समजा ठाऊक झालंय आता, बरं सांग आता कधी जायचंय तुला? तेव्हा मीरा म्हणते, मला ना उद्याच जायचंय. तेव्हा आता सत्या म्हणतो मनाशीच, अरे बापरे एवढी घाई, म्हणजे हे प्रकरण एवढं पुढे गेले ते, बापरे बाप. तेव्हा सत्या म्हणतो, ठीक आहे, पण तुला हे सगळं करायचं होतं मग या समद्याचा राडा केलाच कशाला? तेव्हा लगेच मीरा म्हणते, आता जे झालंय ते जाऊ द्या ना, ते सोडून द्या ना. तेव्हा लगेच सत्या बोलतो, ठीक आहे ठीक आहे, उद्या सोडेन मी तुला. मला जर हे तू आधी सांगितलं असतं ना तर मग मी आजची रात्र जाऊच दिली नसती, उद्याचा दिवस बघायलाच लावला नसता. तेव्हा लगेच मीरा म्हणते, जाऊ द्या आपण उद्या जाऊया. तेव्हा सत्या म्हणतो, अरे बापरे एवढी घाई. तेव्हा लगेच मीरा म्हणते, कराल ना माझ्यासाठी एवढं तुम्ही? आता मात्र सत्या मीराकडेच बघू लागतो. तर इकडे आता हॉटेलमध्ये पंकजने जेवणासाठी खूप सारं ऑर्डर केलेलं असतं, दारूही मागवलेली असते. आता पंकज मस्त दाबून जेवण करतो. आता लगेच वेटर येतो आणि बोलतो, सर अजून काही हवं आहे का? तेव्हा पंकज म्हणतो, नाही नको, बिल द्या आता. आता लगेच वेटर बिल घेऊन येतो. आता बिल बघताच पंकजला तर धक्काच बसतो, कारण 2000 रुपये बिल आलेलं असतं आणि पंकजकडे तर एवढे पैसे पण नसतात. तेव्हा लगेच आता पंकज बोलतो, अहो एवढं बिल? तेव्हा वेटर म्हणतो, हो, कॅश करताय की लगेच देताय तसेच पैसे? तेव्हा लगेच आता पंकज आपल्या खिशात हात घालतो आणि ते चोरलेले सगळे गुंडाळलेले पैसे काढतो आणि म्हणतो, माझ्याकडे एवढेच होते हो. तेव्हा लगेच तो वेटर बोलतो, ओ जाऊ द्या ना सर, मग तुम्ही बाकीचे उरलेले ऑनलाईन पेमेंट करा, एवढं काहीतरी. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, नाही माझ्याकडे ऑनलाईन मारायला पैसेच नाही. आता मात्र वेटर लगेच मॅनेजरला आवाज देऊ लागतात. त्याच वेळेस मॅनेजर साहेब तिथे येतात आणि म्हणतात, काय झालं आहे, काही प्रॉब्लेम आहे का सर? तेव्हा पंकज म्हणतो, हो. मग आता मॅनेजर सर विचारू लागतात, काय प्रॉब्लेम आहे नेमकं? तेव्हा लगेच पंकज बोलतो, माझ्याकडे ना एवढेच पैसे आणि बिल तर खूपच आले हो. तेव्हा आता लगेच मॅनेजर साहेब म्हणतात, हे भिकारी, तर पैसे नसेल तर इथे आलाच कशाला? आम्ही काही दानधर्म काढणार का इथे फुकट जेवायला? चल निघ, औकात नसेल तर धाब्यावरती येतोच कशाला जेवायला? असे म्हणून आता पंकजला खूपच राग येतो. आता मात्र पंकज इंग्लिशमध्ये त्या मॅनेजरशी बोलायला लागतो. तेव्हा लगेच आता ते मॅनेजर साहेब बोलतात, ए तुला इंग्लिश मार हवाय वाटतं. आता लगेच 2-3 वेटर मिळून पंकजला खूप मारू लागतात आणि आता खूपच बेदम मार देऊन पंकजला हॉटेलच्या बाहेर फेकून देतात. आता मात्र पंकजला खूपच राग आलेला असतो. तर इकडे सत्या मीराकडेच बघू लागतो. तेव्हा मीरा बोलते, करताल ना मला मदत, एवढं माझ्यासाठी करताल ना तुम्ही? मग आता सत्या लगेच मीराकडे बघू लागतो आणि म्हणतो, चल केली तुला मदत. कसं आहे ना आता तू आपली जबाबदारी होती, त्यामुळे हे सगळं करायला मी तुला मदत नक्कीच करेल. पण हां, मला पण उद्या खूप आनंद होईल हा. कारण सत्या लगेच मनाशी बोलतो, म्हणजे माझ्या मागची किटकिट निघून जाईल, बरं होईल. आता मीराही खूपच खुश होते, कारण सत्या आता उद्या दुकानं सोडण्यासाठी आपल्याला मदत करणार आहे असं तिला वाटत असतं. तेव्हा सत्या आता लगेच मीराकडे बघतो आणि म्हणतो, अरे बापरे, एवढा आनंद. मग आता मीरा लगेच सत्याला बोलते, पण हे समज जर सोडवायचं असेल ना तर ना आपल्याला फाईन भरावं लागेल. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, मी तुला या सगळ्या गोत्यातून सोडवणार. आपण एकदा शबूत दिला ना की शबूदच असतो या सत्याचा, पण फाईन भरावा लागेल. तेव्हा मीरा म्हणते, हो, आईला पण या सगळ्याचा खूप त्रास होतोय. तेव्हा सत्या म्हणतो, काय, तुझ्या आईला पण ह्या सगळ्याचा त्रास होतोय? म्हणजे तुझ्या आईला पण हेच हवंय तर? अरे बापरे, प्रकरण एवढं गंभीर आहे तर. तेव्हा मीरा म्हणते, हो ना, आईला पण आणि मधूला आणि राजला पण हेच हवंय. तेव्हा सत्या म्हणतो, काय बोलली, मधू आणि राजला पण हेच हवंय? अरे बापरे, फुल फॅमिली एकाच बाजूने. नाही नाही नाही, मग त्या दिवशी का होकार दिला होता? त्या दिवशी का सगळे गप्प बसले होते, का तयार झाले? तेव्हा लगेच मीरा म्हणते, त्या दिवशी जबरदस्तीने घडलं नाही सगळं, त्यामुळे कोणीही काहीही बोललं नाही. तेव्हा लगेच सत्या आता खुर्चीवरती उभी राहतो आणि जोरात मीरावरती ओरडतो आणि म्हणतो, काय, कोणी जबरदस्ती केली, कोणी जबरदस्ती केली सांगा ना. तर आता मीरा मनाशीच बोलते, अरे बापरे, आता जर सुजित कुमारचं नाव यांच्यासमोर काढलं ना तर हे खूपच भडकतील, त्यामुळे नाही नाही, सुजित कुमारचं नाव यांच्यापुढे घ्यायलाच नको. तेव्हा आता मीरा म्हणते, जाऊ द्या ना, जे झालं ते झालं, ते द्या ना सोडून. आता माझ्यासाठी एवढं कराल ना तुम्ही? मी पुण्यांदा काय बी कधीच का मागणार नाही. उद्या जे होईल ना त्यानंतर मी कधीच काही मागणार नाही. तेव्हा सत्या म्हणतो, हो का, खरंच उद्याच्या नंतर तू माझ्याकडे काहीच मागणार नाही? बरं होईल, मग उद्या मी तुझी मदत नक्कीच करेल, म्हणजे मी पण यातून सुटेल. असे म्हणून आता सत्या मनोमनीच खुश होतो आणि म्हणतो, अरे बापरे, ही धूमकेतू तर खूपच डेंजर निघाली, वाटतं तसं नाही आहे बरं का. तेव्हा आता मीरा लगेच सत्याकडे बघून मनाशीच म्हणू लागते, हे असे हसायला का झालं यांना, का असे वागतायत हे, आणि असे विचित्र का बोलतायत हे, मला तर काही समजतच नाही आहे. या माणसाला वेडबीड तर नाही लागलं ना, असा आता मीरा विचार करू लागते. तर इथे मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मीरा आता सुधाकर भाऊंकडे जाते आणि बोलते, काका मला तुमच्याशी बोलायला लाज वाटते, पण काय करणार, परिस्थितीने मला बोलायला भाग पाडले. तेव्हा सुधाकर बोलतो, काय झाले मीरा? तेव्हा मीरा आता झालेला सगळा प्रकार लगेच सुधाकर भाऊंना सांगू लागते. तेव्हा आता लगेच सुधाकर भाऊ मीराला बोलतात, तू काळजी करू नको. तर आता ते सत्याकडे येतात, तरी ते सत्या आपल्या मित्रांना सांगत असतो, बाप म्हणतोय लग्न झालंय, जबाबदारी घे, पण कशी घेणार जबाबदारी, खिशात पैसा असायला हवा नको. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊंनी हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच त्यांना लगेच सत्याचं नेमकं काय प्रॉब्लेम आहे हे समजतं. आता ते जाऊन मीराला 15,000 रुपये देतात आणि म्हणतात, घे, माझा मुलगा तुझ्या घरची जबाबदारी नक्की पाळेल, असे म्हणून आता मीराच्या हातात 15,000 रुपये देतात. आता मात्र मीरा खूपच खुश होते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.